माजी मंत्री Dhananjay Munde यांना न्यायालयाचा दणका. Dhananjay Munde यांचं नाव संतोष देशमुख खून प्रकरणापासून चर्चेत आहे, कारण त्यांच्या अत्यंत जवळचा व्यक्ती walmik karad याचं त्यात नाव आहे. तो या प्रकरणाचा सूत्रधार आहे आणि या प्रकरणाचे ज्यावेळेस फोटो व्हायरल झाले संतोष अण्णा देशमुखांना मारतानाचे, मारहाणीचे, खून करतानाचे, तर ते पाहिल्यानंतर लोकांच्या मनामध्ये प्रचंड तिडीक निर्माण झाली, प्रचंड रोष निर्माण झाला आणि या रोषापोटी Dhananjay Munde यांना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. तर त्यांच्यावर अनेक आरोप या ठिकाणी करण्यात येत आहेत, जसं की ऑफिस ऑफ प्रॉफिटचा आरोप एक करण्यात येत आहे. अंजलीताई दमानिया यांनी असं सांगितलं की परळीमधील ते राख उचलतात आणि ते टेंडरच्या नावाच्या संदर्भामध्ये त्यांच्या पत्नीचं नाव आहे, त्यामुळे हा ऑफिस ऑफ प्रॉफिट होतो. तर कृषी साहित्य घोटाळ्यामध्येही देखील त्यांचं नाव आहे. तर निवडणुकीमध्ये काही माय माहिती लपवल्याचा आरोप या या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरच्या खंडपीठामध्ये करण्यात आलेला आहे. अशा अनेक आरोपांच्या घेऱ्यामध्ये ते अडकलेले आहेत आणि त्यातच आणखी एक प्रकरण त्यांच्या भोवती फिरतंय, ते आहे कौटुंबिक न्यायालयाचं. तर वांद्रे कौटुंबिक न्यायालया न्यायालयानं असा एक निर्णय दिला होता की Karuna munde यांना दरमहा दोन लाख रुपयाची पोटगी देण्यात यावी आणि या निर्णयाच्या विरोधामध्ये माझगावच्या न्यायालयामध्ये Dhananjay Munde यांनी अपील केलं होतं की आणि त्यात त्यांनी असं म्हटलं की Karuna munde ह्या माझ्या पत्नी नाहीत आणि Dhananjay Munde यांच्या वकिलांना असं स्पष्ट केलं की त्या त्यांच्या पत्नी नव्हत्या, तर ते लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत असल्याचं मान्य केलेलं आहे. त्यांनी मुलाचा सांभाळ करण्याचं मान्य केलं, मात्र Karuna munde यांना पत्नी असल्याचं मान्य केलेलं नव्हतं आणि यावर Karuna munde यांनी बॉम्ब टाकत, म्हणजे आता जे प्रकरण माझगाव न्यायालयामध्ये या ठिकाणी आलेलं आहे, तर या माझगाव न्यायालयामध्ये त्यांनी काल शनिवारी काही कागदपत्रे सादर केली, ज्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा आहे वसियतनामा, ज्याला आपण अंतिम इच्छापत्र असं म्हणतो, आणि दुसरं आहे स्वीकृतीपत्र. तर अशा प्रकारची दोन महत्त्वाची कागदपत्र आणि इतर अन्य कागदपत्र सादर केली. त्यात Karuna munde या पहिल्या पत्नी असल्याचं म्हटलेलं आहे आणि यामध्ये या अंतिम इच्छापत्रामध्ये चार मुलांच्या नावाचा उल्लेख आहे आणि हे मृत्यूपत्र खरं असल्याचा दावा करत ते ग्राह्य धरण्यात यावं अशा प्रकारची विनंती Karuna munde यांच्या वकिलांनी केली. तर ते मृत्यूपत्र खोटं असल्याचा दावा Dhananjay Munde यांचे वकील सायली सावंत यांनी केलेला आहे. तर त्यांनी सांगितलं की हे खोटं आहे आणि याच्यावरच्या सह्या खोट्या आहेत. तर एकोणीसशे शहाण्णव पासून Karuna munde <clears throat> यांनी काही फोटो न्यायालयामध्ये सादर केले आणि त्यांनी तयार केलेलं मृत्यूपत्र दोन हजार सोळाचं ते ते त्यांनी सादर केलं. यात धनंजय मुंडे यांची सही आहे आणि फक्त नुसती सहीच नाही तर त्यावर अंगठ्याचं निशाणसुद्धा लावण्यात आलेलं आहे. आणि त्यातही असं म्हटलेलं आहे की Karuna munde या धनंजय मुंडे यांच्या पहिल्या पत्नी आहेत. आणि याशिवाय त्यांनी काही कागदपत्र आणखी जोडली की ज्यावर धनंजय मुंडे यांची नावं आहेत. त्यामध्ये पासपोर्ट असेल, मुलांचे जन्मदाखले असतील, याशिवाय बँकेचे लोन असलेले कागदपत्रे असतील, विमा पॉलिसी असेल, रेशन कार्ड असेल, यासारखे किंवा लग्नाचे काही फोटो असतील. नऊ जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला वैदिक पद्धतीनं या ठिकाणी लग्न झाल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि Karuna munde यांनी अशा प्रकारच्या वकील त्यांच्या वकिलांना अशा प्रकारचा युक्तिवाद केला. न्यायालयाने निकाल राखीव ठेवला आणि सायंकाळी हा निकाल जाहीर केला. तर न्यायालयानं धनंजय मुंडे यांना एक दणका दिलेला आहे आणि जो कौटुंबिक न्यायालयाचा निकाल आहे तो सत्र न्यायालयानं कायम ठेवलेला आहे. म्हणजे दोन लाख रुपये पोटगी त्यांना देण्यात यावी अशा प्रकारची म्हणजे <clears throat> असा निकाल त्यांनी तो कायम ठेवलेला आहे. आणि धनंजय मुंडे यांची आव्हान याचिका ही फेटाळण्यात आलेली आहे. Karuna munde पहिल्या पत्नी असल्यावर न्यायालयानं शिक्कामोर्तब या निकालानं केलेला आहे. करुणा मुंडेंना पोटगीचा कौटुंबिक न्यायालयाचा निर्णय आता कायम ठेवण्यात आलेला आहे. दोन लाख रुपयाची पोटगी त्यांना द्यावी लागणार आहे. लग्नासंदर्भातील स्वीकृतीपत्र न्यायालयानं ते मान्य केलेलं आहे. नऊ जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला वैदिक पद्धतीने लग्नाचा जो उल्लेख करण्यात आलेला आहे तो जवळपास मान्य केलेला आहे. आई वडिलांच्या दबावाखाली येऊन राजश्री यांच्याबरोबर लग्न केल्याचं या ठिकाणी जे धनंजय मुंडे यांनी त्या स्वीकृतीपत्रात लिहून दिलं तर त्याचाही उल्लेख यामध्ये करण्यात आलेला आहे. आणि धनंजय मुंडेच्या वकिलांनी हे सगळं खोटं आहे असं जे म्हटलं होतं तर न्यायालयाने ते नाकारलेलं आहे. आणि प्रसार माध्यमांशी या ठिकाणी Karuna munde यांनी संवाद साधला आणि त्यांनी अतिशय धक्कादायक, खळबळजनक आणि गंभीर अशा स्वरूपाचे आरोप धनंजय मुंडे यांच्यावर केलेले आहेत. त्यांनी असं सांगितलं की मला फसवण्यात आलेलं आहे आणि मला फार त्रास देण्यात आलेला आहे. माझ्या घरासमोर police लावण्यात येत आहेत, माझ्या घरा घरावर गुंड पाठवण्यात येत आहेत, माझ्यावर अनेक खोटे गुन्हे दाखल करण्यात येत आहे, अनेक वेळा मला जेलमध्ये पाठवण्यात येत आहे. अशा प्रकारचे गंभीर आरोप हे Karuna munde यांनी धनंजय मुंडे यांच्यावर केले. आणि मला जो प्रेमात अडकवेल आणि माझ्याशी लग्न करेल त्याला वीस कोटी रुपयाची ऑफर दिल्याचा खळबळजनक धावा त्यांनी केलेला आहे. याशिवाय त्यांनी धनंजय मुंडे यांचे काही मित्र आहेत त्यांची नावं देखील घेतलेली आहेत की त्यांनी त्यांना वाईट नादाला लावलेला आहे. धनंजय मुंडे व्यक्तिशः वाईट व्यक्ती नाही, परंतु तीन ते चार नावं अशा प्रकारची घेतलेली आहेत, त्यांना त्यांनी दलाल म्हटलेलं आहे. तर अशा प्रकारचं एकंदरीत धनंजय मुंडे यांच्या <clears throat> मागचे वाद काही हटायला तयार नाहीत आणि आणखीही काही प्रकरणं हे येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या भोवती फिरत राहणार आहेत, कारण त्या प्रकरणामध्ये त्यांचं नाव हे कायम अग्रस्थानी आहे. मग ते कृषी साहित्याची खरेदीतला घोटाळा असो किंवा ऑफिस ऑफ प्रॉफिट असो, याशिवाय काही कंपन्या आहेत जसं की त्याच्या त्यामध्ये एकत्र भागीदारी करण्यामध्ये walmik karad असेल, राजेंद्र घनवट असेल, यासारखी नावं, वादग्रस्त नावं ही सुद्धा यामध्ये आलेली आहे.